गोष्ट 32वी, कर्ज म्हणजे जिवंतपणीचा नरक. एके दिवशी सावकाराचा माणूस कर्ज वसुलीसाठी श्यामच्या घरी आला होता. तो घरी आला म्हणजे श्यामच्या आईला मेल्याहून मेल्यासारखे व्हायचे. तिला कर्ज म्हणजे जिवंतपणीचा नरक वाटायचा, कारण कर्जाने स्वाभिमान जातो, मान हरपतो. सावकाराचा माणूस म्हणून वडील त्याची बर्दास्त ठेवत होते. घरात चांगली भाजी करायला त्यांनी सांगितली. त्यांनी केळीची पाने आणून ठेवली. कढी कर, कढीत कढीलिंब टाक म्हणजे वास लागेल, अशी श्यामच्या आईला सूचना देऊन ते शेतावर निघून गेले. सावकाराचा माणूस ओटीवर बसला होता. घरातली चहाची पूड संपली होती तरी शेजारून आणून आईने त्याला चहा करून दिला. चहा पानानंतर गरम पाणी त्याला आंघोळीला दिले. इतकेच नाही तर आंघोळीनंतर त्या सावकाराच्या माणसाचे धोतर सुद्धा श्यामच्या आईला धुवावे लागले. श्यामचे वडील शेतावरून आले. तुम्ही थोडा आराम करा असे त्या माणसाला सांगून ते आंघोळीला गेले. श्यामची आई त्रासली होती, संतापली होती. वडील आंघोळीनंतर शांतपणे पूजा करू लागले. ते शांत होते तरी त्यांच्या मनातली खिन्नता बाहेर डोकावत होती. घरच्या देवाची पूजा करून वडील देवळात गेले. देवळातून परत आल्यावर त्यांनी त्या सावकाराच्या माणसाला म्हणजेच वामनरावाला जेवण करण्यासाठी उठवले. श्यामचे वडील त्याची हांजी हांजी करत होते, त्याच्या मागे पुढे करत होते. एवढा मिंदेपणा त्यांना एका कर्जामुळे झाला होता. हे कर्ज झाले होते लग्न मुंजीतून वाटेल तसा खर्च केल्याने, अंथरूण पाहून पाय न पसरल्यामुळे, भांडणाने, भाऊबंदकीने, कोर्ट कचेऱ्यांमुळे, कर्ज ताबडतोब न फेडल्यामुळे, कर्ज उरावर बसत होते तरी जमिनीचा मोह न सुटल्यामुळे. आईने पाने वाढली. वामनराव व श्यामचे वडील जेवायला बसले. पुरुषोत्तमने एक छान श्लोक वामनरावांना म्हणून दाखवला, पण त्याला शाबासकी देण्याइतके सुद्धा वामनरावांचे हृदय मोठे नव्हते. सावकाराकडे राहून ते सुद्धा त्याच्यासारखेच झाले होते. श्यामचे वडील आग्रह करून करून वामनरावांना जेवायला लावत होते. जेवण झाल्यावर वामनराव व वडील ओटीवर बसले. वामनरावांना सुपारी लवंग देण्यात आली. त्यांना प्यायला ताजे पाणी विहिरीतून आणून दिले. आई घरात जेवायला बसली. वामनरावांनी भाऊंकडे व्याजाचे पैसे मागितले. म्हणाले, आज 75 रुपये तरी तुम्ही दिलेच पाहिजेत, माझी खेप फुकट घालवू नका. श्यामचे वडील म्हणाले, कसे कसे करून भात नाचण्या विकून आणि इकडून तिकडून भर घालून 25 रुपये तुमच्यासाठी तयार ठेवले आहेत. आज इतकेच घेऊन जा. मालकांची समजूत घाला. आमच्यासाठी 4 शब्द सांगा. पैसे काही बुडणार नाहीत असे त्यांना सांगा. हळूहळू सगळे कर्ज फेडू. मुले जरा मोठी झाली, मिळवती झाली की सगळे व्यवस्थित होईल. पण वामनराव काही ऐकायला तयार नव्हते. ते पैसे घेतल्याशिवाय इथून काही हलणार नव्हते.
नवीन घर बांधण्यासाठी, मुलांना इंग्रजी शाळेतून शिकवण्यासाठी तुमच्याकडे पैसे आहेत. फक्त सावकाराचे देणे देण्यासाठी मात्र पैसे नाहीत. सावकारांचा वसूल झाला नाही तर आम्हाला तरी पगार कुठून मिळणार? आम्हालाही मालकासमोर उभे राहायला लाज वाटते, तेव्हा तुम्ही पैसे द्या. वामनराव रागाने बेभान झाल्यासारखे बोलत होते. वडिलांना लाज वाटून ते वामनरावांना सांगू लागले, हे घर कसले? हा तर गुरांचा गोठा आहे. बायकोचा आग्रह होता म्हणून बांधले, पण हे लहान घर बांधायला सुद्धा तिच्या हातातल्या पाटल्या विकाव्या लागल्या. वडील बाहेर बोलत होते आणि घरात आईच्या भातात तिचे अश्रू गळत होते. तिच्या घशाखाली घास जात नव्हता. वामनराव निर्लज्जपणे बोलले, घर बांधायला पाटल्या विकल्यात, आता सावकाराचे देणे देण्यासाठी बायको विका. हे ऐकून वीज अंगात संचारल्यासारखी आई उठली. मोरीत हात धुवून ती बाहेर आली. तिच्या डोळ्यातून संतापाच्या ठिणग्या बाहेर पडत होत्या. ती थरथरत होती. ओटीच्या दारात उभे राहून आई रागाने वामनरावांना म्हणाली, या ओटीवरून चालते व्हा. तुम्हाला बायको आहे की नाही? इथून चालते व्हा आणि त्या सावकाराला सांगा की घरादाराचा लिलाव करा, पण असे बोलणे ऐकवू नका. खुशाल दवंडी पिटा आणि जप्ती आणा, पण मुलाबाळांच्या समोर असे अभद्र बोलू नका. एका बाई माणसाने केलेला असा अपमान वामनरावाला सहन झाला नाही. ते बोलले, ठीक आहे, आम्ही सुद्धा त्याचीच वाट पाहत आहोत. या महिन्यात तुमच्या घरादाराची जप्ती नाही झाली तर मी वामनराव नाही. वडिलांनी रागावून आईला घरात जाण्यास सांगितले. आई निमूटपणे घरात गेली व रडत बसली. बाहेर ओटीवर वडिलांनी वामनरावांची समजूत घातली. हो नाही करता करता 25 रुपये घेऊन वामनराव निघून गेले. वडील घरात आले व आईला बडबडू लागले, तुम्हा बायकांना अजिबात अक्कल नसते. सकाळपासून किती जपून त्याच्याजवळ मी वागत होतो, त्याची मनधरणी करत होतो. चुलीजवळ फुंकत बसणे एवढंच तुझे काम आहे. उद्याचे मरण तू आज ओढावून घेशील. रागाने कोणते काम होते का? गोडी गुलाबीने घ्यावे लागते. माझी कशी ओढाताण होत आहे याची तुला कल्पना सुद्धा नाहीये. आई बोलली, सारखा अपमान करून घेण्यापेक्षा आज मेलेले काय वाईट. कुत्र्यासारखे जगण्यात काय अर्थ आहे? आणू द्या जप्ती, होऊ द्या लिलाव. आपण मोलमजुरी करू, जमिनीवर झोपू, झऱ्याचे पाणी पिऊ, झाडाचा पाला ओरबाडून खाऊ. आई भावनेच्या भरात बोलत होती. बोलणे सोपे असते पण करणे कठीण असते. दुपारची वेळ झाली म्हणजे समजेल सगळे. असे बोलून वडील बाहेर गेले. श्यामचे धाकटे भाऊ आईजवळ जाऊन तिला म्हणाले, आई रडू नकोस. तू रडलीस म्हणजे आम्हाला सुद्धा रडू येते. तू सांगशील ते काम आम्ही करू, पण तू रडू नकोस. लहान मुले मोठ्या आईची समजूत घालत होते. फुले त्यांच्या झाडाला आधार देत होती. करुण असे ते दृश्य होते.